माझं दबून जाईन बिचारा तो.
स्टूल साठी सुरू होता, मला माहित आहे, इले माहित होता इथं चाबी होतो म्हणून. हे सत्तावीसशे रुपये.
हे
सत्तावीसशे रुपयाचा पॅन्ट आहे म्हणून काय तोच घालायचा का द- रोज डेली?
तर गाईज, तुम्हाला वाटतं की खूप पैसा आहे माझ्याजवळ, इथे पैसा वाचवतो बघा. कोणाला सकाळी सकाळी
ते डबे घासून देते ना.
कोणाला घासून देतो?
वरती पाहिजे ना घरासाठी, तशीच नेऊन राहिली तुझे.
बापरे, सुन्यासाठी डब्बे धुणं सुरू आहे काय?
मग आता धु.
इकडे पाय रे, ग्रीन फ्लॅग सासू.
माणसं मग माणसे धुवा लागते.
माणसं धुवा लागते. तर आता चहा बनवणं सुरू आहे इकडे. मम्मी डब्बे धुवत आहे आणि मॅडम वर दात घासून राहिल्या. पण आज अलाउड आहे तिला, तिला पिरियड आले तर सुट्टी थोडीशी. रन रन कुठं आली दिसत तर नाही आहे. रन
इरिटेटिंग, किती इरिटेट करतो तू.
रन
आता आल्यावर आवाज दे.
रन. तेव्हा तिचा शॉक काढला तिनं बाहेर डबल. मी घातलाय नाही तो पॅन्ट, एकदाच घातला ब्लॅकवाला, ब्लूवाला एकदाच घातलाय.
कोणता ब्लॅक वाला?
फक्त फक्त हा घातला मी दोन तीन वेळा, तर ते विनाकारण तिन्ही धुवन आता.
ब्लॅक वाला तर रोज घालत आहे, रोज डेली.
रोज नाही नाही, ब्लॅकवाल्याला काहीच झालं नाही.
डेली घालत आहे,
Black and blue, black and blue जशा तसे ठेवलेले आहे.
daily घालत आहे, daily डेली घालत आहेत, डेली घालत आहे, डेली.
ब्लॅक अँड ब्लू जशा तसे ठेवलेले आहे. नाही धुवायचे मला, नाही धुवायचे मला, मला नाही आणले तर काय झालं, धुवाच लागते काय लॉजिक?
थांब रे, थांब ना रे, थांब, मी आणले आता
मला घालायचं आहे आज.
दुसरा घाल.
नाही, मला दोन्हीचं काम आहे शूटसाठी, दोन्ही शूटसाठी काम
कोणत्या शूटसाठी? कोणतं?
आहे.
अरे काय दोनच पॅन्ट टाकू मशीन मध्ये?
हा धुवत बस, चल. दोन पॅन्ट टाकायचे म्हणून चार टाकून द्यायचे. चल,
मी धुवतच नाही राहू दे.
तो चहा बनलाय, चल राहू दे, नक धु नक धु.
तुझे ते कपडे तसेच राहू दे, मी धुवतच नाही आता. आता म्हणायचं नाही मला, नाही तर मला म्हणायचं नाही की पॅन्ट तसंच राहू दे.
बघा गाईस पिरियड मध्ये कशी करते सासूबाई. इकडे डब्बे घासून राहिले आणि ते पाय तिकडे काय करून राहिले.
पॅन्ट भुक्की घासून
<laughs> तुला वर न्यायचे ते डब्बे म्हणून घासून ठेवले मम्मीनं.
तू मला बोलू नको, राहू दे.
पाहिले काय, पाहिले काय?
अरे तिने काल सगळं सामान भरपूर केलं ना,
कोणतं?
जितके घासलेले डबे होते ना.
हम्म
मी म्हटलं आता मी माझं काम केलं, आता तू घराचं काम कर म्हटलं, म्हणून तू तिकडे झालं काय.
हम्म
आता तुझे पॅन्ट तसे असते ना तर मी धुन हातीने लावत, तू पाहा ना आता.
हम्म.
धुणार पण नाही, तू धु तुझे कपडे.
एवढे कपडे तू कधीच धुवत नाही, लग्न झालं तेव्हापासून एवढे कपडे धुवून राहिली तिचे.
तू तसेच घालते,
<laughs>
महिना महिना कपडे तसंच असते तिचे.
मग वास येते ना त्या कपड्याचा.
असं काहीच नाही होत. आणि पॅन्टाचा कोणता वास येऊन राहिला ना, घाम लागते ना काही.
तो पॅन्ट तू किती वेळा घातला ब्लॅक वाला, पूर्ण वन वीक झाला की तो ब्लॅक पॅन्ट घालून राहिला continue.
ओ my God, बघा किती बदल आला माझ्या बायकोत.
कपडे धुतले की बदलतच नाही.
एका हप्त्यातून वन वीक वर आली ते. <laughs> चहा थंड होऊन राहिला, चहा थंड होऊन राहिला.
थंडपेक्षा त्याला गरम केलं तर आटन आता तो.
आटू दे थोडासा, कमी पिन मी, पण गरमच पाहिजे चहा. गाईस बघा कशी धमक्या देते मला, दोन शब्द जास्त बोलला तर हे करेन ते करेन असं तसं.
तुला माहित आहे मी आता आंघोळून जाणार आहे, पहिलेच घुसून गेला. काही गरज होती का आंघोळ जायची? तुला माहित होतं मी खाली गेलेली आहे, वरती आल्यानंतर आंघोळ करणार आहे म्हणून.
त्याच्यातच तर मजा आहे. तू येस, आतापर्यंत माझी जायची इच्छा नव्हती, पण ते जेव्हा आम्हाला जाणार होते तेव्हा मला जायला बम मजा येते आणि दिमाग खराब करेन तर मजा येते.
फालतू कुठं आता ब्रश करून राहिला, दिमाग खराब करते माझा फालतू. हा ना, तो टेबल पुसत जा कधीतरी, सगळी धूळ आहे त्याच्यावर, त्याच्यावर काम करतात.
तर टेबल पुसत जा कधीतरी, सगळी धूळ आहे त्याच्यावर, त्याच्यावरच काम करता.
सांगत जा यांना थोडं, तो टेबल आहे तो पुसत जा.
मला टोमणे मारायचं ना तर तुला टोमणे मारू राहिली ते.
नाही इथे आहे कपडा, तो टेबल कधीतरी पुसत जा, त्याच्यावरच येतं बसतं काम करतं.
पब्लिक सोबत बोलला तू, लोकांसोबत काय बोलू राहिली तर. तर गाईज तुम्हाला वाटतं की खूप पैसा आहे माझ्याजवळ, खूप मी बायकोवर उधळत राहतो असं तसं. नाही गाईज, मी इथे पैसा वाचवतो बघा. मी हाच पैसा थेंब थेंब वाचवून हा समुद्राला कपडे घेऊन देतो, गोष्टी घेऊन देतो.
बाप्पा राहू दे, राहू दे, राहू दे, तू राहू दे, बस जास्त नको बोलू आता.
बघा गाईज, आणि याच्यासाठीच गरजेचे आहे तुमचे थम्सची ताकद असणं, कारण की याच्यातून टूथपेस्टच निघत नाही आहे निघाली तर हे टूथपेस्ट अजून महिनाभर चालवेल मी. याचे जे आता शंभर रुपये वाचतील किंवा पंधरा रुपये वाचतील, असे पंधरा पंधरा रुपये जमा करतो मी पैदा झाल्यापासून.
हम्म.
तेव्हा कुठं आता माझ्याजवळ एवढी जमा झालेली आहे की मी तिला नेहमी नेहमी कपडे घेऊन देत राहतो, पण त्याची कदरच नाही आहे, कदरच नाही आहे.
हम्म. बाबा हम्म. गोष्टी काय कोणाला सांगत आहे?
गाईसची बोल, गाईसची, गर्ल्सची बोल.
गोष्टी कोणाला सांगत तुम्ही? काही काहीच लॉजिक नाही यार.
आज काहीच नाही बोलली आहे तू.
मी थकली यार आता. थांब.
आता नमस्कार गाईस तर चालू तोपर्यंत ब्लॉग काही नाही होत, काही नाही होत.
अशी करू का कशी कशी आहे मी,
जे आता Daily vlog दाखवत आहे ना, Daily vlog, daily vlog घे पटकन पटकन.
कशी आहे मी म्हटलं, चेहरा बघ माझा.
हा तर ते दाखव ना लोकांना, हे दिसलं पाहिजे ना की भाई हा काम करून चेहरा असा होत असते, सगळ्याच बायांचा असा होत असते, पण ते मेकअप केल्यावर किंवा आंघोळ केल्यावर छान दिसतात. तुला आंघोळ केल्यावर छान दिसतं, तू मेकअप करायची बी गरज नाही. आता ते नमस्कार गाईज, आज मी गयाटला नमस्कार करते तुम्हाला, असं काहीतरी घे घे पटकन.
नमस्कार, माझा चेहरा असा बघून तुम्ही शॉक नका हो. मी सध्या खाली गेली होती, कामं केले थोडेफार, कारण किचन साफ केली, फ्रीज साफ केला, त्याच्यामुळे माझी अवस्था अशी आहे. आता वरती आली, आंघोळ वगैरे करते, फ्रेश होते छान मस्त, आणि नंतर मग तुमच्याशी येऊन बोलते. पण मला ना असा घाणेरडेपणा दिसताना बिलकुल नाही आवडत. हे रोज इथे काम करतात, रोज डेली. हे बा हा चेहरा पाहून घ्या.
माझा टेबल हा आहे.
आणि आमची एक मॅनेजर मॅडम काव्या, ती पण इथं रोज बसून काम करते. पण असे नाही आहे की त्याच्यावर धूळ आहे, तिथे कपडा ठेवलेला असते मी की एका दिवशी इथे येऊन थोडासा कपडा किंवा काहीतरी मारायला पाहिजे, नाही, बिलकुलच नाही.
हा टेबल आहे ना माया.
तो टेबल आहे तुझा.
मी तिथे नाही बसत, तिथं
हो का? तू आता जर या टेबलवर मला बसताना दिसला तर लक्षात ठेव.
नाही गाईज, नो गाईज, मी या टेबलवर बसत नाही. बनवला होता माझ्यासाठी, पण मी इथं असतो. माझा टेबल हा आहे गाईज, मी इथं मोबाईल घेऊन काम करतो. हे यायचे चोचले आहे, यायला टेबल पाहिजे, लॅपटॉप पाहिजे, खुर्ची पाहिजे, एडिट मोबाईलवर करते.
शेवटी तो टेबल मला साफ करावं लागते, एक तर रात्री नाही तर मग सकाळी हे यायच्या आधी.
The Adarsh Meshram creator उर्फ आद्या क्रिएटर आहे, याचं पण अकाउंट चेक करा.
उर्फ आद्या.
तर तो आमच्या सोबत सोबत काम करतो, आमच्यासाठी नाही. तो आमच्यासोबत शिकतोय, इंटर्नशिप करतोय, पण इंटर्नशिप मध्ये पण मेन सॅलरीचा पैसा घेत असाला.
पहिले फ्रेश होते छान मस्त, मग तुमच्याशी बोलते.
A few moments later.
नमस्कार मित्रांनो, मी तयारी वगैरे करून छान रेडी झालेली आहे. मी मगाशी खूप कशी तरी होती, तुम्ही बघितलं मला आज. तर मी आज मस्त छान आंघोळ वगैरे केली आणि नंतर जेवण वगैरे केलं.
इकडे इकडे
नंतर मग यांनी म्हटलं की शूट करायचं आहे, प्रमोशनल व्हिडिओज आहे काहीतरी, तर तू तयारी वगैरे कर.
गेले की
सो मी तयारी करून इथे बसलेली आहे. आमचा व्हिडिओ वगैरे शूट करून झाला सगळा आणि फायनली आज आमच्याकडे आले parikshit लंगडे.
लंगडे.
आणि आणि ऐका ना, तो येणार होता, त्याला शूट करायचं होतं म्हणून लवकर यांनी बोलवलं हा दोन वाजता की बा तू लवकर आहे म्हणजे लवकर शूट करू तर होऊन जाईल.
हा येऊन राहिला आता, व्हिडिओत नव्हता येऊन राहिला. दोन वाजता,
आणि तो आला जवळपास साडेपाच वाजता, जेव्हा की आता अंधार पडलेला आहे.
किती खोटी बोलते.
आता पाच वाजता आला, जे लाईट गेलेला आहे, त्याला व्हिडिओ शूट करायचा आहे.
पाच वाजता पाच वाजता
हा हा काय म्हणते आता, म्हणते पाच वाजले, म्हणजे तू लवकर यायचं होतं म्हणते तर.
करून घेऊ म्हटलं बा शूट, त्याला रिक्वेस्ट केली मी.
हा नंतर मग हा नाही, नंतर मग आम्ही खाली आलो.
तो काय म्हणते,
मग शशांक याला म्हटलं की ठीक आहे, आमचा शूट झाला, तुझा करायचा तर चल म्हणे बाहेर. मग तो काय म्हणते, नाही म्हणते यार राहू दे म्हणते, आता उद्या करू म्हणते.
चेहरा
मग माहित आहे का, हा काय म्हणते, नाही म्हणते यार उद्या करू म्हणते यार. मी याला काय म्हटलं यार शशांक राहू दे तू थकून
नाही, मी म्हटलं की नाही बे, या लाईट मध्ये पण होऊन जाते, चल रे बाबा बाहेर.
नाही नाही ऐक ना, मी काय म्हटलं मग म्हटलं नाही बिलकुल नंतर राहू दे म्हटलं, त्याला म्हणू पण नको म्हटलं पुन्हा एकदा. हा आता आणि नंतर नंतर यांनी तर काही म्हटलं नाही की बा तू चल की काय. हा माहितीये का आदर्शला घेऊन गेला. आदर्श स्वतःला दाखव, आदर्शला घेऊन गेला बाहेर की बा शूट करू म्हणून.
आहे मी.
बाहेर गेला आणि आतमध्ये आला थोड्या वेळाने, काय म्हणते यार राहू दे आता, नाही म्हणते लाईट नाही आहे म्हणते व्यवस्थित, उद्याच करू म्हणते.
नाही आला म्हणते लाईट आहे म्हणते, चल म्हणते शूट करून घेऊ म्हणते.
अबे तर लाईट आहे, चेक केला तिथं मोबाईल. विचार आता आपण चेक केला ना.
म्हणजे त्याला एवढी सवय झालेली आहे रिक्वेस्ट करायची की भाई बनव रे व्हिडिओ, ये रे बा कर रे व्हिडिओ.
तसं नाही, तसं नाही.
तसंच आहे, जाय तिकडे.
अबे आम्ही चेक केला तिथं मोबाईल बाकायला उभा ठेवला होता त्याने.
आपण माझ्या म्हणणं ऐकलं का तुम्ही? म्हटलं तर लाईट आहे म्हणून.
मागं काय झालं होतं, असंच एकदा आम्ही संध्याकाळी शूट केला, दुसऱ्या दिवशी डबल शूट करायला लागला. म्हटलं असं वाव नाही, मग उद्या शूट करू असं तिथं जाऊन लाईट चेक केला होता.
आयफोन आहे त्याच्यात चांगलाच येते व्हिडिओ, संध्याकाळ असू दे सकाळ असू दे.
काय असं आहे, हा इतका आळशी आहे ना खूपच. त्याला बोलवते कधी, तू येते कधी, आणि शूट मग नंतर सहा वाजता करायचा आहे त्याला. आता होणार आहे का शूट? आता म्हणते मी उद्या येणार, आणि उद्या पण तो पाच वाजता येणार, उद्या पण सेम हालत होणार त्याची.
एकदम स्मार्ट दिसून राहिला आपला, लय स्मार्ट दिसून राहिला.
काय माहिती.
काय बोलता?
आता नाही ना रे.
तो आईसोबत फोटो नाही टाकला का त्याच्यात? म्हटलं, मी म्हटलं हा कोटवाला कोण आहे बाबा, कधी दिसला नाही. सूट बूट मध्ये बिलकुल नवरदेव सारखा.
आता नाही दिसून आलो भावा मी तुम्हाला.
चाबी दे. वरती लॉक लावला ना तू?
चाबी तिकडे ठेवली आहे, घेऊन ये ना तू जाना.
जा घेऊन ये. मी तिथे ठेवली होती, तू घेतली. आता मला चाबी तिथून जा ना रे, आण ना यार, साडी चेंज करायची आहे मला, जा पटकन.
अरे तू जाणार घेऊन ये ना, वर जायचं ना, तिथं ठेवली आहे चाबी.
नाही मी हां नाही मी नाही आणत, जा.
तुला झाले का होते इथंच नाही,
माझे पाय दुखते, मला वर जायचं आहे, साडी चेंज करायची आहे मला, दुसरे कपडे घालायचे आहेत, जा.
मला माहिती आहे ना तू कोण.
तू पागल आहे का? मी स्टूल साठी का अशी करणार आहे? सिरियसली स्टूल साठी, स्टूल साठी अशी करणार आहे? parikshit
चाबी आहेच नाही तिथं, इथं आहे फ्रीजवर आहे वाटतं चाबी.
पायाचं दबून जाईन बिचारा तो.
घेतला शेवटी स्टूल साठी सुरू होता, मला माहित आहे, इले माहित होता इथं चाबी होती म्हणून मुद्दाहून पाठवलं मला तिकडे.
चावी इथंच होती. भेटला मला स्टूल फायनली.
पण पण किती ओळखते तिले का ते तुलाच पाहिजे होतं म्हणून.
हो ना, तेच तर म्हटलं, ही इच्छा इथं चाबी नाही चालली म्हणजे स्टूल पाहिजे.
माणसाने कधी पण जमिनीशी जुळून राहायला पाहिजे.
बायानं डोक्यावर बसायला पाहिजे नाही.
मला मी साडी घातली तर व्यवस्थित बसता नाही येत म्हणून म्हटलं, म्हणून मला स्टूलवर बसायचं होतं. साडी घालून कशी बसू? माझी साडी खराब नाही होणार का जर मी खाली बसली? तुम्हीच सांगा. एवढी छान मी रेडी झाली, नवीन साडी घातली आणि मी खाली बसू म्हणजे मी माझी साडी खराब करू, काय लॉजिक आहे? तो काय जुने पुराणे फाटलेले कपडे घालून येते रोज.
जुने पुराणे
त्याचा पॅन्ट पा,
नाही, जुने पुराणे दिसून नाही राहिले, पण तो वर्षभरापासून हेच घालून राहिला एक दिवस आड.
सत्य अबे हा नेटफ्लिक्स आहे ना बे, पाय ना बे,
आता कायचा बी असू दे.
हे सत्तावीसशे रुपये
हे अशानं तर मग तू पैदा बी ब्रँडेड झाला, कपडे काय घालतो.
बिअरचा भावा.
सत्तावीसशे रुपयाचा पॅन्ट आहे म्हणून काय तोच घालायचा का रोज डेली? प्रत्येक वीक एक विकेंड तर तो एकच पॅन्ट घालते.
अरे
तो रविवारी धुतला, रविवारी तू येत नाही, रविवारी धुते आणि मग पुन्हा सुरू तेच, पुन्हा सुरू तेच.
एकच घालाचा पण चांगला घालाचा. मला एक गोष्ट सांग, तो मार्क झुकबर्ग आहे, तो एकच टी शर्ट घालते.
काय चांगला, काय चांगला घालायचा?
बाबा त्याच्याजवळ सेम टी शर्टचे शंभर पीस आहे, रोज वेगळी टी शर्ट घालते तो.
आपण थोडी ना त्याच्या घरी पाहायला जातो, एकच घालते तो. आद्या बा, आद्या एवढा मोठा माणूस एकच टी शर्ट घालते.
होय, मी नाही घालत.
नाही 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 नाही, आता रोज कपडे घालून वेगळे येते तो, त्याचा पॅन्ट पण
नाही नाही, आद्या रोज वेगळे कपडे घालून येते.
असो आद्या जाऊ द्या, आद्या काय एवढा मोठा आहे का?
वेगळा असते.
मार्क मार्क झुकबर्ग त्याची गोष्ट सुरू आहे.
त्याला जुकरबर्ग बी नाही म्हणता येऊ राहिला.
मार्क झुकरबर्ग अबे तोंडाला फोड आले.
तू दूध टाकलं चहात?
हो.
मला का नाही विचारलं?
मार्क जो आहे तो एक टी शर्ट घालतो दररोज, त्यालाच मी फॉलो करत आहे.
का रोजच बनवतो मी चहा, तुला काय विचारायचं त्याच्यात?
तू जास्त दूध टाकतो,
हम्म, मग काय प्रॉब्लेम आहे?
जमलं, बंद कर आता.
जेवणातून तेवढं लागत पण नाही. ओय अद्या उठ रे, अद्या उठ, अद्या खाली बसा द्या.
सुनबाई, आमच्या इथं असं चालत नसते. अगं, आमच्या इथं रात्री भांडे नसते ठेवत, घासून टाका लागते. सुनबाई, आमच्या इथं संध्याकाळी झाडू नसते मारत. अगं, रात्रीचे कपडे नसते धुवत. सुनबाई, असे रात्री नख नसते कापत. सुनबाई, आमच्या इथं असं रडत नसते. सुनबाई, नवऱ्याला विचारल्याशिवाय माहेरी नसते जात.
रात पौने ग्यारह बजे।
ॲक्च्युली आज काल पियुषचा बड्डे झाला, पण आम्ही इथे नव्हतो, तर आता आम्ही जात आहे त्याच्याकडे पियुषचा बड्डे सेलिब्रेट करायला केक वगैरे घेऊन. आणि हे मला अशाच हालतमध्ये घेऊन चाललं आहे. एक तर मला बरं नाही वाटत आहे, काहीच नाही. मम्मीची टिकली लावली होती मोठी, मी अजीब दिसून राहिली. मला माझाच हसा येऊन राहिला.
छान दिसतंय.
नाही, अजीब दिसत आहे मी. म्हणजे छोटी टिकली लावत असते ॲक्च्युली, पण आज मी मोठी टिकली लावते.
असं तुला वाटत आहे.
तुम्ही सांगा माझा चेहरा कसा दिसत आहे, छोटी टिकली लावू की मोठी लावू?
बरं, आपण तर मग चार वाजता चाललो, मग तरी आता का चाललो?
कारण माहीत आहे का, सिरियसली मीच आम्ही चार वाजता पोहोचलो घरी. मी बस सामान घेतलं, देऊन ठेवून दिलं आणि जाऊन डायरेक्ट कपडे चेंज केले, डायरेक्ट जाऊन झोपून गेली बेडवर. हातपाय धुतले फक्त आणि बेडवर जाऊन झोपून गेली. मी काहीच नाही केलं. तर माझं पहिला रुटीन असते की बाहेरून फिरून आल्यानंतर सगळ्याच्या सगळ्या बॅग्स मी खाली करते, ए टू झेड सगळं सामान व्यवस्थित लावते, जे कपडे धुवायचे ते मशीनमध्ये टाकते वगैरे, सगळं क्लीन असते माझं काम. आणि आज काहीच नाही, आज डायरेक्ट जाऊन झोपून गेली मी बेडवर, सामान तसंच पडलं आहे.
अहो अहो नाही झोपले पण तुझे.
तू कुठे होता मला ते पण नाही माहीत.
मी माझ्या मीटिंग्स होत्या आणि कंटिन्यू प्रमोशन चालू होते. दोन मीटिंग करून आलो, वरून मॅडमसाठी बाहेरून औषधं गिौषधं घेऊन आलो मेडिकलमधून. पण आता जसं आलो, जेवण केलं, म्हटलं पहिले पियुष, म्हणून आता अर्जंटमध्ये आलो. आता केक भेटते की नाही बघू. आणलं आणलं आहे.
आहे ना याच्यात?
तर केकचे दुकानं बंद आहे मित्रा. आणि तसंही केकपेक्षा आईस्क्रीम खायचा टाइम झालेला आहे. अर्ध्या रात्री केक. बाहेर झोपला काय बाहेर आहे मी. आता आलो. Happy birthday. आम्हाला या टाइमला काही भेटलं नाही.
Thank you.
मला वाटलं झोपला नसन तुम्ही अजून.
नाही, अरे तो प्रेशर करून आला, तो झोपला झोपला.
मी गिफ्ट पाठवू राहिलो. Happy birthday.
Gift.
अरे केक आहे ना, हे आईस्क्रीम आहे.
अबे मी तेच म्हणणार होतो, शुगर बंद केली आहे ना.
अरे देऊन द्या वापस.
नाही, खरंच म्हणत आहे, कोणीच नाही खाणार.
बॉम्बे पहिले
त्याईले तर लय वाढले, त्याला तर आम्ही नाही खाऊ देऊन राहिलो.
घ्या.
पण thank you so much माझ्या गिफ्ट बद्दल.
नाही
पण मी हा गिफ्ट किरणला देऊ इच्छितो.
काय
तिला पण कमी करावं लागते.
अबे आम्ही बंद केली आहे लेट म्हणजे ते हातात लावला लागलं.
नाही घ्या.
बरं झालं केक नाही आणला.
हा, बरं केलं.
अरे भेटलाच नाही आम्हाला. आता आत्ता फ्री झालो तर आता झोपेतून उठले, डोळे बाधीचे
नाही तरी नाही झालं.
दिसतंय.
हो, तुम्ही दोघं थकले असणार आहे आल्यानंतर सकाळी ना.
झोपली होती मी साडेआठला उठली.
अच्छा, हो काय? अच्छा, काय आल्यानंतर ना गायबमध्ये झोपून घेतलं.
हम्म चार वाजता झोपली, डायरेक्ट साडेआठला उठली.
पब्लिकला इंट्रोडक्शन दे, दोन शब्द सांग.
याला ओळखणारे सगळे मला ओळखते, जे त्याच्या घरचे आहे आणि माझ्या घरचे सारे याला याला ओळखते. लहानपणीचंही नाही म्हणतायत, त्याच्यापेक्षा लहान असतानाचा मित्र आहे पियुष.
ठीक आहे.
तर हे किरणच्या ब्लॉग मध्ये जाणार. किरण म्हणते मी नाही काढत म्हणते ब्लॉग, मला जीवावर येऊन राहिलं म्हणते, झोपायचं आहे म्हणते.
खरंच थकली आहे, जेवण काढा आता.
पण आईस्क्रीम खरंच खरंच माझ्याकडून घाम येते thank.
काहीच करायची इच्छा.
Return gift घे,
हां,
ठीक आहे, चालते.
तूच खा आता.
आम्ही करत नाही खरं म्हणून म्हणतो.
उद्या काव्याला देऊन देऊ, अद्याला देऊन देऊ.
पासिंग आईस्क्रीम ना. हम्म.
हा, काव्य आहे, अद्या आहे, parikshit येते.
हम्म.
Like, share and subscribe to my channel Kiran Shashank Udakhe and Shashank Udakhe.